गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे गोंधळ. उठा उठा मनुबाई, संध्याकाळचे 5 वाजलेत. सुट्टी आहे म्हणून किती वेळ उगाच लोळत पडायचं दुपारी. उठते ग आजी, उठून तरी काय करायचंय? अगं आज तुला बोर होणार नाही अजिबात. आज शेजारच्या काकूंच्या घरी गोंधळ आहे, आपण आवरून तिकडे जाऊया. रात्रभर जागरण असेल बरं का. तुझा सहज वेळ जाईल आणि तुला नवीन काहीतरी बघायला मिळेल. गोंधळ? त्यात बघण्यासारखं काय आहे? बघण्यासारखं काय आहे म्हणजे याआधी बघितलंयस का तू गोंधळ? आजोबांनी तिला विचारलं. हे काय विचारणं झालं आजोबा, आम्ही तर तो नेहमीच घालतो क्लासरूममध्ये आणि मग आमच्या टीचरांचा ओरडा खातो, मनू मोठ्याने हसत म्हणाली. ती कोणत्या गोंधळाबाबत म्हणतीये हे आजोबांच्या लक्षात आलं. तेही तिच्यासोबत मोठ्यांदा हसायला लागले आणि म्हणाले, मनुबाळा, गोंधळात गोंधळच झाला की इथं सगळा. काही न समजून मनू म्हणाली, म्हणजे काय आजोबा? म्हणजे माझ्यापेक्षा तुझी आजी तुला छान समजावून सांगेल. अगं मनुल्या, आता बोलता बोलता आपण 3 प्रकारचे गोंधळ पाहिले, हे लक्षात आलं का तुझ्या? नाही बाई आजी, मला तर आम्ही क्लासरूममध्ये जो घालतो ना गोंधळ तोच आठवला. उरलेले 2 कुठले? सांगते, असं म्हणत आजी मनूला घेऊन अंगणात गेली आणि शेजारच्या अंगणातला मांडव आणि तिथं सुरू असलेली गोंधळाची तयारी, आलेले गोंधळी दाखवत म्हणाली, अगं या काकूंच्या घरी त्यांच्या मुलाचं लग्न झालंय. मग लग्नानंतर घरी एक पूजा घातली जाते. शुभप्रसंगी देवाला आमंत्रित करण्यासाठी रात्रभर हे गोंधळी लोक तालासुरात देवाच्या कथा सांगतात, गाणी म्हणतात, पहाटेपर्यंत जागरण करतात. यालाच गोंधळ असं म्हणतात आणि तो तुला आज बघायला आणि ऐकायला सुद्धा मिळेल. अच्छा, तुझा गोंधळ हा आहे तर. माझाच नाही, सगळ्यांचाच हाच गोंधळ असतो. अगं म्हणजे मी म्हणाले तो वेगळा आणि तू म्हणतेस तो वेगळा. हो, त्यामुळेच सगळा गोंधळात गोंधळ झाला ना, आजी परत हसत म्हणाली. आता हा आणखीन एक गोंधळ. आजी आता तू मला कन्फ्यूज करतेस बरं का. हेच तुझे हे कन्फ्यूज म्हणजेच गोंधळात गोंधळ, म्हणजेच गोंधळायला होणं. कळलं का? कसलं भारी आहे हे, एका गोंधळाचे 3-3 अर्थ. मराठी भाषा खरंच भारी. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.